वर्षा नावाची चोवीस वर्षाची तरुणी पुण्यात एका नामांकित कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती. तिचं लग्न लवकरच झालं, एका चांगल्या कुटुंबात. सासरची मंडळी सुशिक्षित आणि संस्कारी होती. सुरुवातीचे काही महिने खूपच आनंदात गेले. मात्र हळूहळू गोष्टी बदलू लागल्या. तिची सासू तिला प्रत्येक गोष्टीसाठी टोकू लागली. तुझ्या माहेर माहेरच्या शिकवणीत दोष आहे, तू आमच्या परंपरा पाळत नाहीस. नवरा सुरुवातीला शांत असायचा, पण मग तोही आईच्या दबावाखाली येऊ लागला. घरातलं वातावरण तणावपूर्ण झालं. वर्षावर दररोज मानसिक आणि कधीकधी शारीरिक अत्याचार होऊ लागला. आईचं ऐक, नाहीतर माहेरी पाठवीन असा दाम रोजचा झाला. ती सुशिक्षित होती, स्वतःचं मत ठाम सांगायची. पण घरात तिच्या मताला किंमतच उरली नव्हती. शेवटी एक रात्र जेव्हा नवऱ्याने तिच्यावर हात उचलला, तेव्हा ती निर्णयावर आली. सकाळीच तिने माहेरी फोन केला आणि त्या पाठोपाठ तक्रार दाखल केली. तिच्या शिक्षणाची आणि आत्मविश्वासाचा उपयोग झाला. तिने फक्त स्वतःसाठी नाही, तर अशा अनेक स्त्रियांसाठी आवाज उठवला. शेवटी तिला.